सॅट न्यूजमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आणि आपण बघू शकता माझ्या मागील बाजूस ई बसेस, जवळपास 125 बसेस आपल्या जळगांव विभागाला प्राप्त होत आहेत. आणि ई बस प्राप्त झाल्यानंतर पर्यावरणाला त्याचा काय फायदा होईल आणि प्रवाशांना काय फायदा होईल हे जाणून घेण्याकरता चला माझ्यासोबत आणि बघूया ई बसेस या कशा पद्धतीने कार्य करतात ते. चला, सर्वात आधी मी तुम्हाला olectra कंपनीची 9 मीटर लांबीची लहान बस दाखवतो. या बसची निर्मिती olectra कंपनीने केलेली आहे. दुरुस्तीची कामे EV trans कंपनीने घेतलेली आहेत आणि चालक पुरवण्याचे काम मोरया कंपनीने घेतलेले आहे. आता आपण बघतोय मधील बाजू. या ठिकाणी सीटं वगैरे व्यवस्थित आहेत, फक्त याला पुशबॅक सिस्टीम दिलेली नाही आहे. पण मागचे जे दोन लाईनी आहेत ना, त्यात बाल्कनीत बसल्यासारखं आपल्याला वाटत असतं. म्हणजे एकंदरीत गाडी चांगली आहे. या ठिकाणी आपल्याला 12 मीटर लांबीच्या बसेस देखील दिसत आहेत. ज्या हिरव्या रंगाच्या आहेत त्या 12 मीटर आणि ज्या लाल रंगाच्या आहेत ना त्या 9 मीटर अशा पद्धतीच्या बसेस आहेत. आणि याला शिवाई बसेस असं म्हणतात. म्हणजे olectra कंपनी आहे परंतु नाव शिवाई दिलेलं आहे. आणि ह्या बसेसमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला सर्व सिस्टीम समजून घेता येईल. या ठिकाणी या बसमध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या कदाचित आपण अनुभवल्या नसतील. म्हणजे उदाहरणार्थ याच्यामध्ये ABS system आहे. तात्काळ ब्रेक जर लावायचा असेल तर त्याकरता एक विशिष्ट बटन दिलेलं आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. आणि ही बस म्हणजे फुल AC आहे बरं का. आणि त्याचसोबत याला CCTV आहेत, म्हणजे 2 CCTV आहेत. एक पुढील बाजूस आहे, एक मागील बाजूस आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी SOS system म्हणजे एमर्जन्सी बटन देखील आहे, जे दाबल्यानंतर तात्काळ चालकाला याची खबर मिळेल, ही त्यांनी काळजी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जे पावसाळ्यामध्ये आपण गाडी चालवताना समोर जे बुडबुडे येतात ना, त्यासाठी रेन कंट्रोल सिस्टीम यांनी केलेली आहे. त्याचा देखील वापर अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे करता येतो. म्हणजे ॲक्सिडेंट, अपघात वगैरे होऊ शकत नाही. फायर सेफ्टीसाठी विशेष लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये म्हणजे 4 सीटं सोडून त्या ठिकाणी फायर सेफ्टीचे जे उपकरणं आहेत ते दिलेली आहेत. त्याचप्रमाणे समोर CCTVमध्ये जे आपल्याला मागचं आणि पुढचं जे काही आहे ते स्पष्ट बघायला मिळतं. म्हणजे आपल्याला कळतं की मध्ये गाडीमध्ये नेमकं काय सुरू आहे. त्याचप्रमाणे चालकाला येथे अनाऊन्सिंग देखील करता येत असते. ही गाडी अजिबात धूर सोडत नाही, त्यामुळे प्रदूषण होत नाही. त्याचप्रमाणे आपण गाडीत बसलो आहे की नाही तेच आपल्याला समजत नाही, कारण या गाडीचा आवाज देखील येत नाही. अतिशय मस्त गाडी म्हणता येईल हिला. या 12 मीटरच्या बसमध्ये 44 प्रवासी प्रवास करू शकतात, म्हणजे 44 आसनं आहेत आणि सर्व आसनं पुशबॅक सिस्टीमचे आहेत. बसायला अगदी व्यवस्थित आहेत आणि आरामदायक आहेत. मागच्या बाजूला बघा CCTV देखील आहे, जसं पुढच्या बाजूला तसं मागच्या बाजूला पण आहे.
रिंग लॅम्प कोणती आहे?
ये रही, ये आपके लिए रीडिंग लैंप है, दो बटन दिए हुए हैं आपकी सीट के लिए और एक इस सीट के लिए।
हां,
ये आप एडजस्ट कर सकते हो अपने सीट के हिसाब से, ठीक है।
अच्छा, ओके ओके ओके.
आपको कैसे जाना चाहिए वो है।
हम्म
फिर इमरजेंसी स्टॉप बटन है, कुछ हो अगर यहाँ बटन दबाते हो तो आगे हमको ड्राइवर को पता चलता है कि कुछ सीट से अब बटन दबाएगी, ये कुछ इमरजेंसी है, ये इमरजेंसी बटन है।
हम्म. अच्छा, हाँ हाँ
फिर ये कुछ आपका सामान देखना है उसके लिए बड़े लैंप दिए हुए हैं।
हाँ.
इमरजेंसी बटन यहाँ दी हुई है।
ही जी गाडी आहे ना ती एकदा जर चार्जिंग झाली तर 280 किलोमीटरपर्यंत चालू शकते. म्हणजे 120 मिनटं तिला चार्जिंगला लागतात आणि 280 किलोमीटरचा टप्पा ती ओलांडू शकते. आणि ती लहान गाडी जी आहे ना 9 मीटरवाली, ती 180 किलोमीटरपर्यंत चार्जिंग झाल्यानंतर चालू शकते. हां, चार्जिंगला मात्र तिला 90 मिनटं लागत असतात. आणि हे चार्जिंगचं या ठिकाणी आपल्याला दिसेल पॉवर स्टेशन. या पॉवर स्टेशनमध्ये अनेक प्रकारची गुंतागुंत असते, परंतु या पॉवर स्टेशनाने या सर्व बसेस या ठिकाणी चार्जिंग होत असतात. जवळपास 16 ते 18 हे स्टेशन आहेत. आणि मागच्या बाजूला तुम्हाला हे बॅटरीचं स्टँड दिसेल. या ठिकाणी वेगवेगळ्या बॅटरीज आहेत. आता जी लहान गाडी मला वाटतं हिला 3 बॅटऱ्या असाव्यात मध्ये, आणि एकंदरीत सर्व वायरिंग वगैरे मागच्या बाजूला पूर्ण असते. आणि या ठिकाणी जे सॉकेट आपल्याला दिसत आहे, या सॉकेटमध्ये या ठिकाणी आपल्याला सिंगल गन घालता येते. म्हणजे जी मोठी गाडी आहे 12 मीटरची तिला 2 गन घालावे लागतात आणि जी छोटी गाडी आहे तिला 1 गन घालावी लागते. आणि बटन दाबल्यानंतर, हे चार्जिंग स्टेशनचं बटन दाबल्यानंतर आपोआप त्या चार्जिंग व्हायला सुरुवात होत असते. आता बऱ्याच जणांना प्रश्न असेल की या बसेसचं भाडं काय, तर ऐका, आपली जी साधी लालपरी असते तिचं भाडं जवळपास 10 रुपये असतं प्रति 6 किलोमीटरला. आणि ही जी 9 मीटरची जी गाडी आहे olectra कंपनीची, हिचं जे भाडं आहे जवळपास 13 रुपये आहे. आणि 12 मीटरची जी गाडी आहे तिचं भाडं 16-16.5 रुपये प्रति 6 किलोमीटर असं आहे. आता या शिवाई बसमध्ये म्हणजे 12 मीटर लांबीच्या बसमध्ये जे आसनं आहेत ते पुश बॅक सिस्टीमची आहेत, म्हणजे एकदम आरामदायक प्रवास आपण करू शकतो अशा पद्धतीची याची रचना करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक बसला एमर्जन्सी गेट देखील आहे, याचा वापर एमर्जन्सी काळामध्ये आपण करतो.
हाँ, अभी उसको ऊपर. Very good. Yes yes.
तुम्हाला या व्हिडिओत दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.